तर आपण आता या दुकानाची माहिती घेतली, तुम्ही बघितलं अविनाश यांनी खूप छान प्रकारे खूप डिटेलमध्ये सगळी माहिती दिली. तर आता इथे यांचं त्यांना बाजूला देवारे आहेत, आपल्या घरात देवारे असतात ना, त्यांचं दुकान आहे, त्यांचंच आहे ते. आता हे देवारे कसे काय काय आहेत त्याची पण प्राईस डिटेल मी तुम्हाला सांगतो. चला अविनाश सर नमस्कार.
नमस्कार.
आता इथे तुमच्याकडे हे घरातले देवारे आहेत, ते किती साईजपासून कोणत्या साईजपर्यंत तुमच्याकडे देवारे अवेलेबल आहेत?
हो, ही शेवटची साईज आहे.
ही शेवटची साईज आहे.
हो, 2 बाय 5, 2 फूट असं आहे रुंदीला आणि 6 फूट 5 फूट लांबी आहे त्याची.
हे किती आहे? किती? अच्छा, 5 बाय 2, म्हणजे असा 2 आणि उभं 5 आहे.
5 आहे.
कोणतं लाकूड आहे हे?
सागवानचं लाकूड आहे, प्युअर सागवानचं आहे.
सागवानचं लाकूड आहे, प्युअर सागवान. आणि 17,000 प्राईज आहे.
17,000 प्राईज आहे.
आणि हेच जर आपण समज बाहेर कुठे दुकानात वगैरे घ्यायला गेलो तर हे कितीपर्यंत मिळेल?
30,000 पर्यंत.
30,000पर्यंत मिळेल. अरे वा, हे बघा इथे असा ड्रॉवर पण आहे. ओके, 2 बाय 5,
उदबत्त्या वगैरे ठेवायला काय तुम्हाला जागा दुसरीकडे ठेवायची गरज नाही आहे, याच्यामध्ये तुम्ही ठेवता येतं तुम्हाला.
गरज नाही, बरोबर. हे बघा इथे खाली पण हा स्टोरेज दिलेला आहे,
खालती पण स्टोरेज आहे, आल्यावर तुम्हाला निगोशिएबल करून देईल.
करून देणार. ओके, हे बघा आता इथे हा पण सेम, फक्त याची डिझाईन अशी वरती वेगळी आहे आणि इथे वेगळी आहे.
सेम डिझाईन वेगळे, त्याची वेगळे आहे.
हा कसा आहे तेवढा 17,000 रुपये.
17,000 रुपये हा पण प्युअर सागाचं.
ओके, हे काय प्युअर सागाचंच आहे ना, मस्त दिसतं. आता हे बघा इथे हा छोटा आहे, हा किती?
हा छोटा आहे, तुम्हाला 2500ला येणार आहे.
2500. किती बाय किती आहे तो?
2500. असं 19 इंच आहे.
हा असा 19 इंच आणि असा उभा 1.5 2,
हो, हे असं 18 इंच असेल.
18 इंच ना. ओके, हा बघा इथे बाजूला पण सेम आहे.
हे पण सेमच आहे.
आणि हे सगळे हे दिसतात तो हा सागाचे आहेत ना, सगळे टोटल साग आहेत.
सगळे सगळं टोटल साग आहे इथं.
आणि हा बघा हा पण इथे दिसतोय तो पण सागाचाच आहे.
टोटल साग,
सगळे जेवढे आता आपण बघणार आहोत सगळे साग.
सगळं सागच आहे. हे सगळं सागाचच आहे.
हो, हा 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 कितीला आहे आता?
टावर जेवढे आहेत ना याचे डिझाईन वगैरे सगळं साग आहे. हा जाईल तुम्हाला 850 रुपयाला.
850 रुपये.
हो,
अरे वा, छान आहे, स्वस्त आहे.
500 रुपयाला हा जाईल तुम्हाला खालचा.
हा बघा हा इथे दिसतोय
500 रुपये, 600 रुपये, 850 रुपयाला.
600 रुपये. आणि इथे काय काय देवाऱ्यांना मध्ये लाईट पण लावतात, त्याची सोय काय केली आहे का तुम्ही?
इथं आम्ही ना एक होल मारतो, होल मारून ना त्याला आम्ही पॉईंट काढून देतो एक.
अच्छा, म्हणजे तुम्ही पॉईंट काढून देतात तुम्ही.
हो,
ओके, आणि तो शेवटला आहे तो सगळ्यात वरती आहे बघा छोटावाला, हा कितीचा आहे?
यो हा मंदिर 350ला आहे.
हा 350 रुपयाचा आहे ना. किती बाय एक फुटाचा असेल ना?
असं हे 14 इंच आहे.
असा 14 इंच आहे.
हा
आणि हा किती आहे?
हा वाला हा 850 रुपये.
850 नाही ना, हाईट साईज 21 इंच आहे का?
हाय त्याची 21 इंच आहे. हो,
ओके, बघा खाली पण दिसतोय तो पण किती?
ही 600 रुपयाला आहे.
600 रुपये. आता हे बघा तुम्ही लाईटवाला हे मंदिर दिसतंय, हा असा उभा किती आहे? 4
असा 4 फूट आहे, असा 2 फूट आहे.
आणि असं 2 फूट आहे. तर हा कसा आहे?
ह्याच्यामध्ये ड्रावर वगैरे सगळं भेटतंय तुम्हाला.
ओके, मटेरियल कोणतं आहे ते?
हे पार्टिकल बोर्डच आहे आणि ॲक्रेलिकचे डिझाईन आहे पूर्ण.
पार्टिकल बोर्ड. हा तेच मस्त दिसतं. आणि लाईट पण आतमध्येच आहे ना?
हा, आतमध्ये लाईट पण आहे.
त्याची काय प्राइस आहे?
हे 3,500 रुपयाला आहे.
3,500 रुपये.
हो,
आणि हा जर बाहेर आपण घ्यायला गेलो तर कितीपर्यंत भेटेल?
8,000-8,500 रुपये.
7,500-8,000पर्यंत मिळेल. ओके, पाहू शकता तुम्ही. आता बघा इथे पण सेम देवार आहे तसाच, तो किती सेम.
सेम सेम देवार आहे सगळे.
या तुम्ही नक्की, तुम्हाला स्वस्तात भेटेल.
2200, 2800, 4,500.
2800,
2800.
4500.
मस्त. आणि सगळे सागाचे, सागवान लाकूड.
सगळे टोटल साग.
हा बघा, इथे तुम्हाला मोठा पाहिजे तर इथे मोठा पण आहे.
चेक करा न्या.
हा कसा आहे?
हा जाईल तुम्हाला 4500ला हा पण.
4500. ओके, हा पण 4500. हा
त्याच्यामध्ये लाईट कलर येतो, एक डार्क येतो.
हा बरोबर आहे. कलर हा थोडा डार्क आहे आणि तो लाईट आहे, पण प्रॉपर सगळे सागाचेच आहेत ना.
सागाचे येतो सगळे.
आणि मग घेतले तर व्यवस्थित टिकतील, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे एकदा तुम्ही घेतलात तर तुम्हाला बघायला नको 10-12 वर्ष तरी.
हो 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 15 वर्षाची लाईफ आहे याची.
बरोबर. हा बघा, इथे एक छोटा आहे. हा कसा आहे?
हा 300 रुपयाला.
300 रुपये. तसा तो आपण बघितला 300 रुपये, तसाच तो हा सेम. ओके, खूप छान छान देवारे आहेत. समजा कोण आलं तर इथे आपल्याला नेगोशिएबल तुम्ही करून द्याल ना?
हो हो आल्यावर कुठला गिऱ्हाईक असा आहे का जे भावामध्ये घेतो आलाय, तू बघितलं त्या भावामध्ये नेतोय म्हणून ते तर बार्गेनिंग तर करणारच आहे ना.
ओके, बार्गेनिंग करणारच. ओके,
बिना बार्गेनिंग करता कोणी गिऱ्हाईक घेऊन जाणारच नाही.
जाणारच नाही. आता हा इथे देवारा एक आहे, ह्याची प्राइस फक्त सांगायची राहिली. हा कोणत्या मटेरियलचा आहे?
हा पट्टा जे आहे ना पूर्ण लाकडाचा असतो.
हां हां,
याच्यावर सलमाईका प्रेस होतो, फेविकॉलनी कटिंग होते पहिले, मग सलमायका लावून त्याला कापतात डिझाईन मध्ये ते.
ओके, हां हां, ओके, त्याप्रमाणे व्यवस्थित चिटकवतात.
हा व्यवस्थित चिटकून खिळे मारून त्याला व्यवस्थित बनवतात मंदिर.
तर लाकडाचा आहे, याच लाकडाचा आहे.
हो, यात लाकडाचा आहे.
आणि किती प्राईस आहे त्याची?
ह्यो जाईल तुम्हाला 1200 रुपये आणि हे तो 100 रुपये, 1150ला होईल.
ओके, त्याला हे वरती घुमट पण आहे.
हो, ते काही लोक लावत नाही,
लावत नाहीत घरातल्या मंदिराला, ते चालत नाही.
घरातच्या मंदिराला चालत नाही हा.
नाही नाही चालत. त्या बघा, हा पण देवारा पाहू शकता तुम्ही, ह्याच्यावर नाही आहे, त्याच्यावर पण नाही आहे.
काही लोक सिंपल मंदिर घेतात, काही लोक असे काय डिझाईन घेतात, ते आपल्या आपल्या मनाच्या हिशोबाने.
हां हां, ओके ओके. तर मित्रांनो नक्की या तुम्ही. आणि आता परत एकदा सांगा, इकडे यायचं असेल शिळफाट्याला तर कुठच्या मुंब्रा स्टेशनला उतरायचं?
मुंबईवरनं तुम्ही येत असाल तर मुंब्रा स्टेशनला उतरायचं, तिथून बोलायचं shil Phata.
हां,
शिलफाट्यावर उतरले की तिथून सांगायचं रिक्षावाला मला पडले गावला जायचंय, कोणी पण आणून सोडा आमच्या दारापाशी.
ओके. बघा, हे पडले गावचा स्टॉप तिकडे आहे. तुम्हाला इथे समोर कुठेतरी उतरवणार ते, आणि मग तुम्ही लगेच राईट मारून इथे हे मार्केट आहे, तर तुम्ही नक्की या.
हो, डायघर गावाचा रोड,
डायघर गाव. ओके, डायघर गाव.
आतमध्ये पूर्ण अख्खा डायघर गाव.
तर मित्रांनो तुम्ही पाहिलं इथे शिळफाट्याला या घरातल्या आपल्या देवाऱ्यांचे मंदिरांचे काय काय भाव आहेत ते. मी असंच आलेलो या साईडला, बोललो तर आता मंदिरं दिसलीत मला आपले देवारे, बोललो त्याचा पण एक व्हिडिओ बनवूया, तुमच्यापर्यंत कळेल की इकडे मंदिरांचे पण काय काय प्राईज आहेत. तर तुम्हाला चांगल्या प्रकारे ह्याचे भाव कळले असतील आपल्या देवाऱ्यांचे. आणि इथे कसं यायचं ते तुम्हाला या अविनाश रावांनी खूप छान प्रकारे सांगितलं. आणि यांचा नंबर पण स्क्रीनवर देतो, तर तुम्ही फोन करून यांना मंदिराबद्दल काय विचार असेल, देवाऱ्याबद्दल, तर तुम्ही विचारू शकता. आणि समजा याची डिलिव्हरी करायची असेल तर तुम्ही डिलिव्हरी करता?
त्याच्यामध्ये ॲडिशनल असेल डिलिव्हरीचा खर्च तर देऊ आपण करून.
ओके, हे डिलिव्हरी तुम्हाला पाहिजे असेल तर करून देतील, फक्त तुम्हाला डिलिव्हरीचा काय चार्जेस असेल ते तुम्हाला पे करावे लागतील. आणि समजा तर ठीक आहे, बाकी काय तुम्हाला विचारायचं असेल तुम्ही यांना फोन करून विचारू शकता. चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.